आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. फक्त काही क्षणामध्येच तुम्ही तुमच्या फ्रीजचा येणारा दुर्गंध वास क्षणात बंद करू शकता आणि फ्रीजच्या मध्ये सुगंध दरवळू शकता. त्यासाठी नेमकं काय करायचं आहे, अगदी घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या माध्यमातून तुमच्या फ्रीजचा सुगंध तर येईलच, त्याचबरोबर फ्रीजच्या आतमधले जेवढे काही पदार्थ आहेत ते सुद्धा चांगले राहतील. बऱ्याच वेळेस काय होतं की फ्रीजचा वास येतो आणि तो वास असह्य असतो. याची अनेक कारणं आहेत, ती कारणं शोधणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडे फ्रीज असेल तर ते फ्रीज चोवीस तास सुरू असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर फ्रीजमध्ये काही सांडलं असेल तर ते स्वच्छ करणं वेळोवेळी खूप गरजेचं आहे. काही जर वस्तू ह्या एक्सपायर झाल्या असतील तर त्या फ्रीजमधून काढून टाकणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर व्यवस्थित फ्रीजची क्लिनिंग करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. या सर्व गोष्टीकडे आपण विशेष ध्यान दिलं पाहिजे तर आपल्या फ्रीजचा सुगंध हा येतो आणि कोणत्याही प्रकारचा वास फ्रीजमधून येत नाही. तरीसुद्धा हे करून बऱ्याच वेळेस फ्रीजमधून वास येतो. तर हा वास घालण्यासाठी खूप परिणामकारक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो आपण नियमितपणे करायचा आहे. तर काय करा, आपल्या फ्रीजमधून जर वास येत असेल किंवा नसेल येत तरीसुद्धा काय करायचं आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे लिंबू. तर अर्ध लिंबू कट करायचं आहे. अशा प्रकारे इथे कट केलेलं आपल्याला दिसत आहे आणि हे कट केलेलं लिंबू आपल्या फ्रीजमध्ये नेहमीसाठी राहू द्यायचं आहे. एकदा कट केलेलं लिंबू जर आपण ठेवलं तर जवळपास पंधरा दिवस हे लिंबू काम करतं आणि या माध्यमातून तुमच्या फ्रीजचा वास कधीही येत नाही. पंधरा दिवस झाल्याच्या नंतर हा ठेवलेला काप फेकून द्यायचा आहे. पुन्हा पंधरा दिवसांनी नवीन फ्रेश अर्धा काप लिंबूचा आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अल्टरनेट दुसरा उपायसुद्धा करू शकता, ते म्हणजे कॉफी सीड. तर इथे आपल्याला कॉफीचे सीड दिसत आहेत. या कॉफीचा सीडचा माध्यमातून सुद्धा फ्रीजमधला वास हा आपण घालू शकतो. तर काय करायचे आहे, अशा प्रकारचे जर कॉफीचे सीड आपल्याकडे असतील तर एका वाटीमध्ये हे सीड असे टाकायचे आहेत, थोडे ते फोडून घ्यायचे आहेत आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. नेहमीसाठी जरी तुम्ही फ्रीजमध्ये असे सीड ठेवले तर कधीही तुमच्या फ्रीजचा वास येणार नाही. आणि कालांतराने एक दोन महिने झाल्याच्या नंतर आपण नवीन सीड इथे ठेवायचे आहेत, जुने सीड यूज करायचे आहेत. यानंतर बेकिंग सोड्याचा वापरसुद्धा खूप चांगल्या प्रकारे फ्रीजमधली दुर्गंध घालवण्यासाठी केला जाऊ शकतो. तर हा सुद्धा अल्टरनेट उपाय आपण करू शकता. काही दिवस लिंबू ठेवा, काही दिवस कॉफी सीड ठेवा, काही दिवस तुम्ही बेकिंग सोडासुद्धा ठेवू शकता. तर इथे बेकिंग सोडाचा वापर कसा करायचा आहे, एक चम्मच एक कप पाण्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे, एका वाटीमध्ये एक कप पाणी घ्यायचं आहे, एक चम्मच त्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि हा सोडा आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. वास निघून गेल्याच्या नंतर हे सोल्युशन आपण बाहेर काढून फेकून द्यायचं आहे. अशा प्रकारे बेकिंग सोड्याचा वापरसुद्धा आपण करू शकता. त्याचबरोबर जर आपल्या फ्रीजला आपल्याला आतून क्लिनिंग करायची असेल तर बेकिंग सोड्याचा वापर करून या पाण्याने जर तुम्ही तुमचं फ्रीज पूर्ण स्वच्छ करून घेतलं तर कोणत्याही प्रकारचे जीवजंतू, फंगस ही फ्रीजच्या आजूबाजूला वाढत नाही. फ्रीज पूर्णपणे डिसइन्फेक्ट होतं आणि ते चांगलंसुद्धा राहतं. बेकिंग सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर संत्र, आपल्या सर्वांना माहिती आहे, संत्र्याचा अर्क जरीसुद्धा आपण फ्रीजमध्ये ठेवला तरी फ्रीजचा वास येत नाही, सुगंध आजूबाजूला येतो. तर याचा वापर करू शकता. जर संत्रा आपल्याकडे असेल तर संत्र्याचं कट करा आणि संत्राचा कट केलेला भाग फ्रीजमध्ये पंधरा दिवसासाठी ठेवा. त्याचबरोबर जे टर्फल आहे वरचं ते कुचकरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. याचा ने सुद्धा कधीही फ्रीजमध्ये वास येत नाही. दर पंधरा दिवसाला आपण हा उपाय करू शकता. या माध्यमातून तुम्ही तुमचं फ्रीज सुगंधित ठेवू शकता. बऱ्याच वेळेस जास्त वेळ लाईट गेली, समजा चार तास गेली लाईट आणि फ्रीज आपलं बंद राहिलं तर आपल्या फ्रीजमधून दुर्गंधी येते, वास येते. तर असं भविष्यामध्ये कधीही होणार नाही. हा उपाय आपण नक्की करून बघा. यामुळे आपलं फ्रीजसुद्धा चांगलं राहील, फ्रीजमधल्या सर्व वस्तू ह्या चांगल्या राहतील आणि फ्रीजमधून कधीही दुर्गंधी येणार नाही, वास येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. धन्यवाद.